सर, उद्या दिनांक एकवीस समाज कल्याण आणि जिल्हा परिषद अ, संलग्न अ, काही योजनेचा कार्यक्रम उद्या ठेवलेला आहे. अ, काय सांगाल?
अ, उद्याला दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी अ, ग्रामीण जनतेच्या दारी जिल्हा परिषदच्या योजनांची वारी हा कार्यक्रम जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, पंचायत समिती काटोल आणि पंचायत समिती नरखेडच्या वतीने आपण अ, लक्ष्मी कमल मंगल कार्यालय इथे आयोजित केला आहे.
अ, काय काय योजनेचे काय म्हणजे जनतेला काय काय लाभ मिळणार आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे शिबिर भरवण्यात येणार आहे?
या अंतर्गत आपण अ, विविध योजनांचे स्टॉल लावलेले आहे. एक आरोग्य शिबिर आपण जनतेकरता घेतलेला आहे. या शिबिरामध्ये मतदार नोंदणी, आधार कार्ड नोंदणी, महिला व बालकल्याण विभागाचे स्टॉल, जिल्हा समाज कल्याण विभाग, कृषी विभाग, आरोग्य विभाग, नरेगा विभाग, शिक्षण विभाग, घरकुल विभाग, पशुसंवर्धन विभाग व इतर विभागाचे स्टॉल आपण लावलेले आहे. त्यामार्फत विविध योजनांची माहिती जनतेपर्यंत पोहोचवणार आहे आणि या योजनेअंतर्गत काही लाभार्थ्यांना आपण लाभ दिलेला आहे. अशा लाभार्थ्यांना आपण प्रमाणपत्र सुद्धा वाटप करणार आहोत. काही दिव्यांग लाभार्थी आहे, त्यांना काही आपण साहित्य वाटप पण या अंतर्गत करणार आहोत. त्यामध्ये आपण हेल्थ चेकअपचा पण कॅम्प केलेला आहे. रक्तदान शिबिर सुद्धा आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे.
जनतेला काय आवाहन करावं लागेल?
या माध्यमातून शासकीय जे विविध योजना आपण जिल्हा परिषद मार्फत राबवतो त्या योजनेचा लाभ सर्वांनी घ्यावा. या अंतर्गत या योजनेची प्रचार प्रसिद्धी होण्याच्या दृष्टीने हा आपण कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. जिल्हा समाज कल्याण विभागाअंतर्गत आंतरजातीय विवाहाचा पण आपण त्या ठिकाणी स्टॉल लावणार आहोत. आपण हा जो कार्यक्रम आहे एक काटोल विधानसभा क्षेत्रांतर्गत एक काटोल तालुका आणि नरखेड तालुका, नागपूर तालुक्यातले काही थोडेफार गाव आहे, तर असंही विधानसभा क्षेत्रासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतीनं एक प्रचार करण्याचे करतो. एक पॉम्पलेट्स आहे ग्रामसेवकाच्या माध्यमातून, एक सरपंच ग्रामसेवकांच्या मिटिंगच्या माध्यमातून, असं वेगवेगळ्या पद्धतीनं आपण या योजना पोहोचवण्याकरता काम करीत असतो. पण एक एकाच वेळी एक मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी व्हावी अ, विधानसभा क्षेत्रामध्ये. या दृष्टीने आपण या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. अ, सभा लक्ष्मी मंग लक्ष्मी कमल मंगल कार्यालय, पाटसिंगा रोड, काटोल अ, या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. अ, एक अ, दहा वाजतापासून सुरू होणार आहे आणि बाकी कार्यक्रम सभेमध्ये साधारण दहा ते पाचपर्यंत हा कार्यक्रम चालेल. हा जिल्हा परिषदचा कार्यक्रम जिल्हा परिषदमधील सर्व पदाधिकारी, पंचायत समितीचे पदाधिकारी, अ, माननीय आमदार, माननीय खासदार साहेब हे सुद्धा या कार्यक्रमाला यांना सुद्धा आपण निमंत्रित केलेलं आहे.
Audio Jungle. Audio Jungle.